सोनपूरच्या जंगलात गुट्टू ससेभाऊ आणि त्यांचे जिवलग मित्र पिट्टू ससेभाऊ राहत होते. दोघे अगदी जीवाचे जीवनकंठ मित्र होते. गुट्टू ससेभाऊ अतिशय कामाचे, मेहनती आणि प्रामाणिक होते, पण बिट्टू खूप आळशी, त्यांना कामाचा खूप कंटाळा. पण दोघे एकमेकाचे मित्र होते. जंगलात इतरही प्राणी होते. भोले हत्तीदादा, चंचला खारीताई, चंपा खारा हरिणताई, अस्वल मामा असे इतरही प्राणी होते. तर जंगलाचे राजे शेरखान महाराज शिकारीला यायचे. ते कुठल्याही प्राण्याची शिकार करायचे. त्यामुळे शेरखान महाराजांना सगळे प्राणी भिवून होते. तर शेरखान महाराज शिकार करायला आले की डॉक्टर चिंकी माकडदादा झाडावर चढायचे आणि मोठमोठ्यांदा ओरडायचे, दंगा करायचे. मग सगळे प्राणी ओळखायचे की शेरखान महाराज गुहेतनं बाहेर पडल्या, ते शिकारीसाठी आलेत. मग सगळे प्राणी भरभर पळत येऊन भोले हत्तीदादांच्या जवळ उभा राहायचे. मग शेरखान महाराज सगळ्या प्राण्यांना भोले हत्तीदादांच्या विषयी बघितल्या माघारी निघून जायचे, कारण ते हत्तीदादांना भ्यायचे शेरखान महाराज. असे हे सगळे प्राणी एकमेकांची काळजी घेत होते, एकमेकांना जपत होते आणि सगळे मजेत आनंदात राहत होते. तर एकदा काय झालं, गुट्टू ससेभाऊ बिट्टूला काय म्हणाले, अरे बिट्टू, आपण एक घर शोधूया का तुला आणि मला राहायला? तर बिट्टू म्हणाला, नाही रे गुट्टू, मी नाही येत, तुझं तुझा घर शोध राहा, मला नाही घर आवडत. अरे असं काय करतोस, बघ प्रत्येक प्राणी घरावर घर बघतो, घर शोधतो, घरात राहतो. कुठला प्राणी गुहेत राहतो, कुठला घरट्यात राहतो, कुठला झाडावर राहतो, पण आपल्यालाच घर नाही. त्यासाठी आपण ऊन वारा थंडी पावसापासून संरक्षण होण्यासाठी घर बघितलंच पाहिजे रे. पण मी नाही रे, तू जा, तू घर शोध. ठीक आहे. मग गुट्टू ससेभाऊ घर शोधण्यासाठी जंगलात गेले. बराच वेळ फिरल्यानंतर त्यांना एक मोठं झाड दिसलं आणि झाडाच्या बुंद्याजवळ मोठी पोकळी दिसली. मग त्या त्या पोकळीतनं आत गेले. बघितलं तर मोठा बुंदा होता आणि पोकळी मोठी होती. आत पण भरपूर मोठा असं डोलारा होता त्या झाडाचा. त्यामुळं गुट्टू ससेभाऊंना ते घर खूप आवडलं. मग त्यांनी ठरवलं, आता आपण इथं येऊन राहायचं, बिट्टूलाही आणायचं इथं. मग ते परत बिट्टूकडे आले आणि म्हणाले, अरे बिट्टू, घर मी शोधले, छान घर आहे. मग बिट्टू ससेभाऊ म्हणाले, अरे गुट्टू, शोधलेस तर तू जाऊन राहा, मला नको आहे घर. अरे असं करू नको, चल तुला दाखवतो, आपण दोघंही राहू शकतो. मग दोघेजण घर बघाय गेले. बिट्टूने आत जाऊन घर बघितलं, त्यालाही खूप आवडलं. पण तो काय म्हणाला, गुट्टू तू इथे राहा, मी काय राहणार नाही, मला दुसरं घर शोधीन. अरे असे करू नको, तू आपण दोघेही राहूया. नाही, मी नंतर शोधीन, मला आता कंटाळा आलाय बघ. असं म्हटल्यावर गुट्टू ससेभाऊ काय बोलणार. मग दोघेजण परत आले. परत आल्यावर काय झालं, गुट्टू ससेभाऊ झाडाखाली जाऊन झोपले. गुट्टू पण म्हणला, मी दुसऱ्या झाडाखाली जाऊन झोपतो. आणि गुट्टू ससेभाऊ झाडाखाली न झोपता इकडं जंगलात ओरडत सुटले की काय म्हणायला लागले, फळा फळा सावध व्हा, सगळ्यांनी जंगल सोडून जावा, जंगल सोडून जावा. सगळे जंगलातले प्राणी घाबरले. अरे काय झालं, बिट्टू ससेभाऊ का ओरडायला लागल्यात? मग तो प्राण्यांच्या जवळ गेला. हत्तीदादा, हरिणताई, खारुताई सगळ्या होत्या तिथं गेला आणि म्हणाल्या, अहो काय सांगायचं, शेरखान महाराज आले होते आणि आपले जंगलचे डॉक्टर चिंकी माकडदादा यांना तोंडात पकडून नेले, माकडदादांची शिकार केल्या आणि ते गुहेकडे घेऊन गेले. माकडदादासनी खाल्ल्यावर आपल्याला खायला येतील, त्यामुळे हे जंगल सोडून गेलं पाहिजे दुसरीकडं. असं म्हटल्यावर सगळे प्राणी घाबरले. त्यांनी बघितलं तरी चिंकी माकडदादा पण आसपास नव्हते. मग बोले हत्ती दादा म्हणाले, चला आपण सगळी दुसऱ्या जंगलात जाऊया. मग सगळी दुसऱ्या जंगलात गेली. मग दुसऱ्या जंगलात गेल्यावर काय झालं, सगळ्या प्राण्यांनी आपापली जागा शोधली राहिले. मग बिट्टू आणि गुट्टू दोघेही ससेभाऊ थांबले तिथं. तर बिट्टू काय म्हणाला, गुट्टू तू या झाडाखाली झोप, मी दुसऱ्या झाडाखाली जाऊन झोपतो आणि मी सकाळी इथंच येतो, इथून कुठेही जाऊ नको मी येसपर्यंत. मग गुट्टू ससेभाऊ ठीक आहे म्हणाले. मग गुट्टू ससेभाऊ झाडाखाली झोपले, बिट्टू गेला निघून. आणि तो गेला कुठे, गुट्टू ससेभाऊंचं जे नवीन घर शोधलं होतं गुट्टू ससेभाऊनी तिथं गेला. आत जाऊन झोपायच ठरवलं गुट्टू ससे बिट्टू ससेभाऊनी. तेवढ्यात काय झालं, संध्याकाळ झाली होती. शेरखान महाराज शिकारीला सुटले. शिकारीला सुटल्या डॉक्टर चिंकी माकड झाडावर चढले. रोजच्या प्रमाणे त्यांनी दंगा केला सगळ्या प्राण्यांना सावध करण्यासाठी. पण जंगलातला एकही प्राणी बाहेर येईना.
कसा येईल प्राणी बाहेर? कारण बिट्टू ससेभाऊनी सगळ्या प्राण्यांना खोटं सांगितलं होतं. शेरखान महाराज आलेत, डॉक्टर चिंकी माकड दादांची शिकार करून त्यांना गुहेत नेले. हे बिट्टू ससेभाऊनी सगळ्या प्राण्यांना खोटं सांगितलं होतं, सगळ्यांना फसवलं होतं आणि जंगल सोडायला लावलं होतं. मग चिंकी माकड दादांनी बराच वेळ दंगा केला तरी एकही प्राणी येईना. मग चिंकी माकड दादा म्हणाले, अरे प्राणी गेले कुठे हे सगळे? मग चिंकी माकड दादाने बघितलं शेरखान महाराज यायला लागल्यात. तेवढ्यात बिट्टू ससेभाऊ गुट्टूच्या घराकडे निघाल्यात आणि शेरखान महाराजांनी बिट्टूला बघितलं होतं त्या झाडाकडे निघाल्याला. आता तो बिट्टू झाडाच्या पोकळीत शिरणार. एवढ्यात शेरखान महाराज तिथं झाप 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 निघाले. हे चिंकी माकड दादांनी बघितलं आणि ते झाडावरून खाली आले. पटपट पळत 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 पटा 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 पळत दुसऱ्या जंगलात गेले आणि सगळ्या प्राण्यांना, भोल्या हत्ती दादांना सगळ्यांना सांगितलं की बिट्टू ससेभाऊंची शेरखान महाराज आता शिकार करण्यात आहे करणार आहेत. पण त्या सगळ्या प्राण्यांना कळेना, अरे डॉक्टर चिंकी माकड दादा तू जिवंत आहे काय? ते नंतर बघू, आधी तुम्ही चला. म्हणल्यावर सगळे प्राणी आले. सगळे प्राणी आले आत. तेवढ्यात बिट्टू ससेभाऊ आत घरात जाऊन बसले होते. मग शेरखान महाराज त्या झाडाच्या खाली उभा राहिले, कधी बिट्टू ससेभाऊ बाहेर येतोय म्हणून. बिट्टू ससेभाऊला आत भीती वाटायला लागली. शेरखान महाराज डरकाळ्या फोडू लागले. बिट्टू ससेभाऊ म्हणाले, आता आपली सुटका होणार नाही, आपण बाहेर कसं पडायचं? बाहेर के गेलो की शेरखान महाराजांची शिकार होऊ, आत थांबलो तर जीव घुटमळून आपण इथंच शेवटचा श्वास सोडू. अशा क विचारात असताना डॉक्टर चिंकी माकड दादा सगळ्या प्राण्यांना घेऊन आले. हत्ती दादा रागा रागाने आले. शेरखान महाराजांना काय केलं, आपल्या सोंडेने सोंडेत धरलं, लांब भिरकावून दिलं. शेरखान महाराज विवळत एका झाड काट्याच्या झाडीत पडले. मग बिट्टू ससेभाऊ बाहेर आले. मग त्यांना बिट्टूला बघितला, सगळ्या प्राण्यांना राग आला. त्या प्राण्याने ओळखलं, आता सांगितलं होतं सगळं चिंकी माकड दादानी की बिट्टूने सगळ्यांना फसवले म्हणून. बिट्टू म्हणाला, चूक झाली माझी, खरंच मी चुकलो, मी तुम्हाला फसवलं, खोटं सांगितलं. शेरखान महाराजांनी चिंकी माकड दादांना नेले म्हणून मी खोटं सांगितलं आणि तुम्हाला दुसऱ्या जंगलात घालवलं आणि मला गुट्टू ससेबांच्या घरात राहायचं होतं, म्हणून मी हे नाटक केलं. मी माझी चूक झाली, मला माफ करा. मी आता असं वागणार नाही. मी आळस सोडणार, कष्ट करणार, दुसऱ्यांना मदत करणार आणि माझ्या कष्टाने माझं घरही मी उभा करणार. मग सगळे प्राणी म्हणाले, बोले हत्ती दादा, सगळे प्राणी म्हणाले, आता तुझी तू चूक तुला कळली, इथून पुढे आळस सोड आणि कामाला लाग, नाहीतर विनाकारण संकटात पडशील.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.